शिवजन्मोत्सवानिमित्त श्री हंचाटे विद्यार्थी वसतिगृह सोलापूर येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप व करिअर मार्गदर्शन. तीनशे चौऱ्याण्णवा शिवजन्मोत्सवानिमित्त श्री हंचाटे विद्यार्थी वसतिगृह सोलापूर येथे एकशे वीस विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन आणि शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन श्री दानप्पा म्हेत्रे सर, माननीय उपप्राचार्य, संगमेश्वर महाविद्यालय सोलापूर व डॉक्टर विजय संगोळगी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जीवन दिशा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री नागेंद्र डोंगरराजे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जीवन दिशा फाउंडेशनचे सचिव श्री बसवराज डोंगरराजे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री दानप्पा मेत्री सर यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी त्यांच्या कौशल्यानुसार कसे प्रेरित व्हावे हे सांगितले. यावेळी श्री विनोद राठोड सर, मा वि म तालुका व्यवस्थापक श्री शरण डोंगराजे सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसतिगृहाचे अधीक्षक राजमाने सर, वैभव रामपुरे सर यांनी केले.